नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कालिदासाचे गुप्तदान ही मी तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. एक कालिदास नावाचा थोर कवी होता. त्याला भरपूर पुष्कळ शत्रू होते, पण त्याला मित्र म्हणून घेणारे बी भरपूर होते. पण काही दिवसांनी ते त्यांचा कालिदासांचा द्वेष करीत असे. मग एकदा काय झाले, कालिदासाचा जो शत्रू होता तो संकटात सापडलेला होता. त्याला पैशांची किंवा कोणाच्या सहाऱ्याची गरज होती. हे जेव्हा कालिदासाला समजले तेव्हा कालिदासने आपल्या विश्वासू नोकराकडे 1000 मोहरा दिल्या आणि सांगितले की तू या त्या माझ्या शत्रूला देऊ नये व मी हे पैसे दिले आहेत हे सुद्धा कोणाला सांगू नको. तेव्हा त्यांचा नोकर म्हणाला की महाराज, या माणसाला पैसे द्यायचे तर 100-500 लोकांसमोर, गावकऱ्यांसमोर तुम्ही त्याला पैसे द्या, म्हणजे तो माणूस तुम्हाला वरवर गोड बोलत असला तरी मागून तुमची निंदा करतो, म्हणजे लोकांना समजेल की नाही, हा जो निंदा करत होता ती खोटी करत होता, हा जो कालिदास नावाचा व्यक्ती आहे तो खूप छान आहे असं लोकांना समजेल. तेव्हा कालिदास शांतपणे म्हणाला की माझी गुप्तपणे जर तो निंदा करत असेल आणि करत आहे म्हणूनच मी त्याला गुप्तपणे पैसे देत आहे. कसलेही श्रेय न घेता मिळालेली मदत पाहून त्याला मनात हे होईल, खजीलपणा होईल आणि तो जुना शत्रू जरी माझा असला तरी त्याला जर कधी न काळी समजले तर तो माझा मित्र बनेल. म्हणून जर समोरचा व्यक्ती आपल्याविषयी वाईट चिंतत असेल किंवा आपली सतत निंदा करत असेल तर ती करू द्यावी आणि आपण सुद्धा गुप्तपणे त्याला जर जी काही मदत जेव्हा आपण म्हणजे ते ओळखता यायला पाहिजे की हां, आपण याला आता मदत करायला हवी, तेव्हा जर ती आपण मदत केली मग तो जो मित्र शत्रू असतो तो सुद्धा मित्र बनून जातो. मग मित्रांनो, काय शिकलो आपण? आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी नेहमी हेच सांगतात की आपली संस्कृती जी आहे तो वाल्ह्याच्या वाल्मिकी बनवणारी आहे. म्हणजे काय, तो जो वाल्ह्या होता तो मरा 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 असा म्हणायचा, त्यातूनच राम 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 हा शब्द त्याने निर्माण केला. मग सेवा मार्गातून मध्ये जे काही लोक येतात ते बिघडलेली माणसे असो, त्यांना दुरुस्त करणे हेच आपल्या माऊलींचं ध्येय आहे. मग या बोधकथेवरून आपल्याला एवढेच समजते की मनात शत्रूविषयी जरी द्वेष राग असला तर तो द्वेष राग ठेवायचा नाही आणि जर आपल्याला संधी मिळालीच तर तो शत्रूलाही आपण मित्र बनवण्याची आपल्यामध्ये हिंमत हवी व आपल्या तशी मनाची तशी तयारी आपण करायला हवी.